आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्याला एक महत्त्वाच्या प्रश्नासाठी की जो या तालुक्याच्या आम जनतेचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, या जिव्हाळ्याच्या प्रश्नाची चर्चा करण्यासाठी आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांना या ठिकाणी पक्षाच्या वतीनं आणि निळवंडे प्रकल्पग्रस्त कृती समितीच्या वतीनं आपल्याला आमंत्रण देण्यात आलं आहे. आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल अकोले तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि निळवंडे प्रकल्पग्रस्त कृती समितीच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. गेली 50 वर्ष राज्यामध्ये निळवंडे धरणाचा प्रश्न प्रलंबित होता. आपल्या सर्वांचे नेते स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेबांच्या अथक प्रयत्नातून खऱ्या अर्थानं हा 50 वर्षाचा प्रश्न आदरणीय साहेबांनी आपल्या आयुष्यातली सगळी राजकीय कारकीर्द पणाला लावून निवंड्याचा प्रश्न हा अतिशय खुबीनं मार्गी लावण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं. मग निवंड्याची जी साईट आजची आहे ती शोधण्यापासून सुरुवातीला आदरणीय बीजी खताळ साहेब पाटबंधारे मंत्री असताना आणि शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असताना म्हाळादेवी धरणाचा पायाभरणी शुभारंभ झाला. त्याच्यानंतर तिथं संघर्ष झाल्यामुळे चितळवेढे या ठिकाणी निळवंडे नंबर 1 या प्रकल्पाचा सुद्धा पाया खोदण्याचं काम चालू झालं. तिथंही आमच्या रामभाऊ आरोटेंनी जनतेसाठी संघर्ष केला आणि खऱ्या अर्थानं या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते सहकार महर्षी आदरणीय भाऊसाहेब थोरातांनी एका दिवाळीला आदरणीय पिचड साहेबांकडे इच्छा व्यक्त केली की मधुकरराव, या जिल्ह्यामधली आम जनता पाण्यासाठी व्याकुळ झालेली आहे आणि या जनतेची भूक भागवण्यासाठी आपण फक्त निवंड्याचा प्रश्न मार्गी लावा, ही इच्छा ज्येष्ठ नेत्यांनी साहेबांसमोर व्यक्त केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आदरणीय साहेब राजूरला आले. तत्कालीन पाटबंधारे खात्याचे अधिकारी डोके साहेब आपले सगळे कार्यकर्ते यांना घेऊन राजूरवरून साहेब डायरेक्ट निळवंडे धरणाची आजची जी साईट आहे त्या ठिकाणी आले. स्वतः धरणाची साईट निवडली आणि तिथं त्यांनी क्लिअर कट सांगितलं, कुठलाही इंजिनियरचा कोणाचाही अभिप्राय घेतला नाही आणि समोर सांगितलं की इथं धरण होऊ शकतं. म्हणजे आदरणीय पिचड साहेब जसे उत्तम राजकारणी होते तसे ते उत्तम अभियंतासुद्धा होते. म्हणजे खऱ्या अर्थानं निवंड्याची साईट सुचवण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं. निवंड प्रकल्प निर्मितीमध्ये अनेक प्रश्न होते. सर्वात जिव्हाळ्याचा प्रश्न होता तो प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाचा. सगळ्या प्रकल्पग्रस्तांना आदरणीय साहेबांनी विश्वासात घेतलं. तुमच्या शेवटच्या माणसाचं पुनर्वसन होईपर्यंत आणि तुमचे प्रपंच दुसऱ्या गावामध्ये उभे राहण्यापर्यंत मी तुमची जबाबदारी घेणार आहे, परंतु मला या जिल्ह्यामध्ये असणाऱ्या सर्वसामान्य माणसाच्या शेताला पाणी द्यायचं आहे, म्हणून तुम्ही मला सहकार्य करा, अशी अपेक्षा आदरणीय साहेबांनी प्रकल्पग्रस्तांना विनंती केली आणि सगळ्या प्रकल्पग्रस्तांनी साहेबांच्या या विनंतीचा मान ठेवला. अहोरात्र पुनर्वसनासाठी पिचड साहेबांनी कष्ट केले. त्याच्यामध्ये अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले. त्यामध्ये नोकर भरती बंदी असताना 20 लोकांना शासकीय सेवेमध्ये साहेबांच्या कृपेनं नोकरी मिळाली. त्याच्यानंतर राज्यामध्ये मागासवर्गीय अनुच्छेद चालू असताना विविध ठिकाणी निवंडे प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना शासकीय सेवेमध्ये नोकऱ्या मिळाल्या. नगर जिल्ह्यातल्या सहकारी संस्थांमध्ये सुद्धा नोकऱ्या देण्याचं काम आदरणीय साहेबांनी प्रकल्पग्रस्तांच्या मुलांचं केलं. सर्व शेतकरी जे आमचे बुडाले त्या सर्व शेतकऱ्यांना akole येथे जी वसाहत तयार केली त्या वसाहतीमध्ये राहण्यासाठी भूखंड देण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं. त्याच्यानंतर ज्या लोकांच्या थोड्या जमिनी धरणात जात होत्या आणि अधिकच्या जमिनी शिल्लक राहत होत्या त्यांच्यासाठी स्वेच्छा अनुदान देण्याचं काम केलं. असे सगळे प्रश्न साहेबांनी पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये सोडवले आणि खऱ्या अर्थानं राज्यात आणि देशामधलं पहिलं उदाहरण आहे की आधी पुनर्वसन आणि मग धरण असा हा आगळा वेगळा प्रकल्प की ज्याला खऱ्या अर्थानं राज्यानं पिचड पॅटर्न म्हणून संबोधला पाहिजे, म्हणून अतिशय वेगळा पॅटर्न धरणाचा आणि पुनर्वसनाचा आदरणीय साहेबांच्या प्रयत्नाने निर्माण झाला. त्याचबरोबर त्या भागामध्ये असणाऱ्या सगळे विकास, मग आमचा चितळवेढ्याचा पूल असेल, आमचा निंबळचा पूल असेल, कोकणेवाडीचा पूल असेल, सगळे रस्ते असतील, हे सगळे मार्गी लावण्याचं काम आणि प्रकल्पाबरोबर त्या भागामधल्या जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम साहेबांनी केलं आहे. आमचे उपसभापती मधुकर रामचंद्र पिचड एक दिवस सहज मुंबईला आम्ही सगळे मीटिंगसाठी चाललो होतो आणि जाता जाता आमचे उपसभापती साहेब म्हटले आपल्याला उडायचा पूल झाला पाहिजे. आणि आदरणीय त्यावेळेस विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते आणि साहेब त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते आणि त्या ठिकाणी त्या मीटिंगमध्ये आमच्या उपसभापती साहेबांनी अपेक्षा व्यक्त केली की साहेब धरण पूर्ण झाल्यानंतर आमच्या आदिवासी भागातल्या 20 गावांचा प्रश्न निर्माण होणार आहे, आमचा राजूरशी संपर्क तुटणार आहे, आम्हाला मुंबईमध्ये जसे उडायचे पूल आहेत तसे पूल हा धरणावर झाला पाहिजे. आणि त्याच मीटिंगमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या पुलाला मंजुरी दिली. आजही आपण सगळ्यांच्या साक्षीनं पिंपरकणे राजूर हा उड्डाणपूल त्या ठिकाणी पूर्ण झाला आहे. आमच्या बुडी क्षेत्रातील मागचे शेतकरी आहेत, त्यांच्या उर्वरित जमिनींना पाणी मिळावं म्हणून पिंपरकण्याची उपसा जलसिंचन योजना आहे, पिंपळगाव नाकविंद्याची उपसा जलसिंचन योजना आहे, कोंडीची उपजलसिंचन योजना आहेत. म्हणजे उर्वरित शेतकऱ्यांनासुद्धा आपल्या शेतीला पाणी मिळण्याचं काम आदरणीय साहेबांनी केले. खऱ्या अर्थानं राज्यामध्ये एक आगळा वेगळा पॅटर्न आणि संगमनेर असेल, राहता असेल, सिन्नर असेल, राहुरी असेल, या सगळ्या लाभ क्षेत्रामध्ये जी जी गावं पाण्यापासून वंचित आहे त्या त्या गावांना पाणी उपलब्ध करून देण्याचं काम आदरणीय साहेबांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी झालं आहे. हे सगळं काम ऐतिहासिक असल्यामुळं आदरणीय साहेबांच्या रक्षा विसर्जनाच्या दिवशी निळवंडे प्रकल्पावरती akole तालुक्यातली तमाम जनता हजर होती. त्यामध्ये सगळ्या पक्षाची, सगळ्या विचाराची, सगळ्या आचाराची आम्ही सगळी माणसं होतो. आणि त्याच दिवशी या तालुक्याच्या सगळ्या जनतेनं एक मागणी 100% महाराष्ट्र शासनाकडं केली, ती अशी आहे की निळवंडे प्रकल्पाला या राज्याचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेब यांचं नाव द्यावं ही तालुक्याच्या तमाम जनतेची, सर्व आमच्या पक्षाच्या सगळ्या राजकीय पक्षांचे सगळे मतभेद बाजूला ठेवून ही रास्त मागणी आम्ही सरकारकडं केली. तीच मागणीचा पाठपुरावा करण्यासाठी आणि येत्या 29 तारखेला चोंडी ह्या ठिकाणी राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. आदरणीय साहेब राज्याचे जसे कर्तबगार मंत्री आहेत तसे अहमदनगर जिल्ह्याचे सुपुत्र आहेत आणि खऱ्या अर्थानं जर चोंडीच्या या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चोंडीच्या विकासाबरोबर akole तालुक्याच्या नेत्याला जर न्याय देता आला तर राज्याच्या मंत्रिमंडळाच्या या बैठकीमध्ये आदरणीय मधुकररावजी पिचड साहेबांचं नाव देण्याचा निर्णय या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घ्यावा ही मागणी आज तुमच्या रूपानं आम्ही राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि राज्याचे जलसंपदा मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडं आम्ही निवेदनाद्वारे करणार आहे. आणि akole तालुक्याच्या तमाम जनतेची इच्छा या निमित्तानं आमची ही सगळी नेते मंडळी पूर्ण करतील ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आदरणीय साहेबांना न्याय देण्यासाठी आणि अकोल्याच्या जनतेची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं आणि आपल्या माध्यमातून आमच्या ही जी मागणी आहे हिचा पाठपुरावा करण्यासाठी आपण प्रसिद्धी माध्यम द्यावं हीच विनंती या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.